आपण बघताय महाराष्ट्र देश आणि आता थेट जाणार आहोत गोव्यामध्ये, ज्या ठिकाणी गोवा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी uddhav thackerey पोहोचलेले आहेत आणि ते बोलतायत.
माननीय वेलिंगकर सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या गोवेकर बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, आज गोव्यामध्ये बऱ्याच वर्षांनंतर मी सभा घेतोय. मला आता आठवत नाही किती वर्षापूर्वी मी सभा घेतल्या होत्या. मधल्या काळामध्ये खंड पडला. अर्थात खंड पडला तरी आम्ही काही थंड पडलेलो नव्हतो. वेलिंगकर सर, तुम्ही एका पोटतिडकीने बोलत होतात, किंबहुना बोलता आपण दोघंही नाही म्हटलं तरी थोडेसे एक आपला भ्रमनिरास झालेला, थोडासा नाही बराच मोठा भ्रमनिरास झालेला आहे. खरं म्हणजे RSS म्हणजे भाजपचा पाटकणा, एक विचारसरणी, आणि विचारसरणी सोडलेला पक्ष जर राज्यकारभार करत असेल तर तुम्ही घेतलेली भूमिका ही योग्य आहे. आणि आता जो काय कारभार चालला तो पाटकणा नसलेला कारभार चाललेला आहे. आणि असा पाटकणा नसलेला कारभार तुम्हाला जर का परवडत असेल तर मग मी म्हणेन पोर्तुगीज होते ते काय वाईट होते. आज गोव्यामध्ये मी आलोय, असं काही नाही की मी गोव्यात कधी येत नाही. खरं म्हणजे या नववर्षाच्या स्वागताला मी गोव्यामध्येच होतो. एक चांगली सुरुवात करायची म्हणून मी गोव्यामध्ये होतो. यापूर्वी मी अनेकदा गोव्यात आलेलो आहे, पण या वर्षीचं जे नववर्ष आलं सगळीकडे सामसूम होती. किंबहुना 31 डिसेंबरला संपूर्ण देशात एक सन्नाटा होता की पंतप्रधान काय बोलणार. जसं काय तो शोलेमधला डायलॉग होता ना, बेटे सो जाने तो गब्बर आ जाएगा, तसं सगळे टीव्हीला बसले होते की आता गब्बर येतो का काय येतोय. हे एवढं मला वाटतं दहशतीचं वातावरण हे आपल्या स्वातंत्र्याच्या काळात आपण कधी अनुभवलेलं नव्हतं. आजची जी काही निवडणूक आहे, आम्ही कोणीही सत्तेचे लोभी नाही. वेलिंगकर सरांनी ज्या वेळेला सुरुवात केली तेव्हा अनेकांना असं वाटलं होतं की हा माणूस स्वतःच्या सत्तेबाहेर टाकला म्हणून मुख्यमंत्री व्हायचं याकरता सगळं त्यांनी अट्टहास केला असेल, पण तसंही नाही. एक विचारवंत विचार म्हणजे काय, नुसते सगळ्यांच्या डोक्यावरून जाणारे विचार नाही, आपल्या जीवन मरणाचे विचार. संस्कृती संस्कृती म्हणजे काय, तो मानणारा जो एक वर्ग आहे, असं काही नाही की सगळेच काही धंदेवाईक झालेले आहेत. सत्ता आल्यानंतर त्याची जे डाग न लागलेली जी लोक आहेत त्याच्यात मला वाटतं वेलिंगकर सर आपला आधी आपली अशी काही ओळख नव्हती, पण एक दोन एक महिन्यापूर्वी मी गोव्यात आलो होतो तेव्हा जो काही आपला परिचय झाला, मी खरंच मनापासून सांगतो, ही व्यक्ती मला आवडली. संजयला म्हटलं, संजय काही कर, जागेचा हट्ट आम्हाला नाही, की लोभी नाही, पण जिथे जिथे संस्कृती रक्षण करण्याचं काम असेल, अस्मितेच्या रक्षणाचं काम असेल, आणि मला कोकणी काही तर मंगळ जर का भीती असेल, त्या भीतीच्या दहशतीच्या वातावरणात यांना राहायचं, यांना ठेवायचं आणि आम्ही आमचे ढोल नगारे पिटायचे, हे आम्ही म्हणजे काय भाजपवाले नाही, काय वाटेल ते करा पण आम्हाला खुर्चीवरती बसवा. बरं बसवलंच ना, मोदींच्या सभेचं वर्णन तुम्ही केलं, इकडे कोणी आले का रे? म्हणजे मी तर आलोच आहे महाराष्ट्रातून, बाकी कोणी कर्नाटक, आणखीन कोणी इकडून हैदराबाद वगैरे असे कोणी लोक आलेत का? इथले लोकल आहात तुम्ही, स्थानिक आहात ना सगळे. बरं हे कमी की काय, मी मोदींचं अख्खं भाषण कधी काय ऐकलेलं नाही, एकदा दोनदा ऐकावं लागलं कारण मी व्यासपीठावरती होतो, पण अन्यथा कधी ऐकलेलं नाही. तसं काय वचन दिलं किंवा वचन नाही, त्यांनी एक सांगितलं की आम्हाला पूर्ण बहुमत सरकार द्या. मग आतापर्यंत तुमचं काय होतं? एक काळ नक्की गोव्यामध्ये असं होतं की एकदम गैरामांचं सरकार होतं, एक दोन लोक इकडची तिकडे गेली, तिकडची इकडे आली का सरकार ढोपकन पडायचं. तसं नव्हतं काही. गेली 5 वर्ष 10 वर्ष पूर्ण ताकदीने तुम्ही राज्य केलं आणि बहुमताचं तुम्ही सरकार दिल्यानंतर आम्ही तुम्हाला कम्फर्ट देऊ, तुम्ही कम्फर्टमध्ये राहताय पण बाकीच्यांचा डिस्कम्फर्ट त्याचं काय? बरं हे कमी पडते की काय म्हणून त्यांनी आता मध्ये जाहीर केलं की मुख्यमंत्री आम्ही दिल्लीतनं सुद्धा पाठवू शकतो. मला नक्की कळलं, त्यांचे पोस्टर्स पाहिले दोन, मोदींचा पण आणि पर्रीकरांचा पण. नक्की मुख्यमंत्री म्हणून येणार कोण इकडे? मोदी येणार का पर्रीकर येणार? काय हो सर, काय सांगता येत नाही. येतील बुवा तिकडचे इकडे येतील. पण ही पाळी तुमच्यावरती का आली? पर्रीकरांना तिकडने इकडे पाठवण्याची वेळ का आली? का तुमची तुम्ही सोय बघताय, तिकडचं अपयशी ठरलेलं जे काय पार्सल असेल ते पुन्हा गोव्यात पाठवतोय की काय? जर पर्रीकर चांगले मुख्यमंत्री होते असतील नसतील मला माहित नाही, कारण मी त्यांच्याबद्दल बोलणं अयोग्य आहे, कारण मी त्यांचा काय कारभार भोगलेला नाहीये, तुम्ही भोगतात, तुम्ही भोगलेला आहात.
एक चांगला लायक माणूस म्हणून तुम्ही त्यांना दिल्लीमध्ये घेतला असाल, संरक्षण मंत्री केला असाल, आणि जर देशाला गोव्याच्या माणसाची गरज असेल तर मी म्हणेन मी महाराष्ट्रातला जरी असलो तरी गोवा सुद्धा माझंच आहे. आणि गोवेकरांना एक अभिमान आहे की आपला एक माणूस तुम्ही दिल्लीमध्ये घेतलेला आहात, देशाच्या रक्षणासाठी घेतलेला आहात. आणि मग देशाला जर का त्यांची गरज असेल तर तुम्ही त्यांना इकडे परत का पाठवताय? म्हणजे तिकडे अपयशी ठरला हे तुम्ही मान्य करा. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो की का एकच पर्रीकर इकडे जर का निवडणूक आली म्हणजे तिकडने इकडे, इकडने तिकडे असं करण्यापेक्षा का इथला माणूस तुम्ही का नाही मुख्यमंत्री म्हणून जाहीर केला? मुख्यमंत्री आहे तुमचा, केलात का त्यांचा मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केलात का त्यांना तुम्ही उमेदवार म्हणून पुढे? नाही केलेलं आहे. सुरुवातीला मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा मला काही लोकांशी मी जे काही बोललो, त्यांना भेटलो, मग त्याच्यात काही पत्रकार होते, काही प्रतिष्ठित लोक होते, काही साधी माणसं होती. आणि त्यावेळेला सगळ्यांनी मला सांगितलं की इकडे आम्हाला सुद्धा कंटाळा आलेला आहे, आम्हाला सुद्धा हा पक्ष नको आहे, पण आम्हाला समर्थाचा पर्याय पाहिजे. मला थोडीशी एक धाकधूक होती की बाबा आपण गोव्यामध्ये येतोय खरं, एका जिद्दीने उतरतोय खरं. वेलिंगकर सर भेटले, एक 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 ताकद वाढत चालली. पण पर्याय म्हणून पूर्ण युती कधी आपण म्हणू शकतो की ज्या वेळेला हे आमचं पूर्ण संपूर्ण एक मित्र पक्षांची युती आहे आणि आमचं सरकार आलं तर नव्हे, आमचं सरकार येणारच येणारच. हे सरकार आल्यानंतर आमच्याकडनं मुख्यमंत्री कोण असेल हे आम्ही जाहीर करून टाकलेलं आहे. तुम्ही करता तसं जाहीर का? एवढा संपूर्ण राष्ट्रीय पक्ष आहे तुमचा, चांगला कारभार करणारा पक्ष आहे असं तुम्ही म्हणता. मग चांगला कारभार करणारा पक्ष असेल तर तुमच्याकडे चांगल्या माणसांची अशी मोठी एक नामावली पाहिजे की हा नाही तर तो, तो नाही तर तो, तो नाही तर तो. एक सुद्धा माणूस तुम्ही गोव्याचा मुख्यमंत्री म्हणून आमच्यासमोर का आणू शकत नाही? आणि म्हणजे अशी सगळी पोकळ कारभार करणारी माणसं कोणी तुमच्यावरती मुख्यमंत्री कोण होणार तुम्हालाच माहित नाही, आणि अशा अंधारामध्ये तुम्ही गोवेकर उडी मारणार आहात. काय होणार माहिती नाही, मुख्यमंत्री कोण होणार माहिती नाही. आणि वेलिंगकर सर, मला वाटतं तुमच्याकडे पण तो आला असेल, एक क्लिप आली होती, मोदी बसलेले आहेत, पाणी पितायत, कोणाकडे लक्ष नाही, आणि बाजूला हे इथले मुख्यमंत्री जसं काय हनुमान बसावा, पण हनुमान बसला बाजूला श्रीराम होते म्हणून तो हनुमान होता, पण मोदींच्या चरणी इथले मुख्यमंत्री लीन होऊन बसलेले आहेत. मग गोव्याची अस्मितेला मी आज आवाहन करतोय की अरे गोवेकर कसा पाहिजे, दिल्ली समोर मुजरा मारणार तुम्हाला मुख्यमंत्री चालतोय, हुजरेगिरी करणारा चालतोय, आणि असं जर का गोवेकरांना तो मुख्यमंत्री चालत असेल तर मला वाटतं वेलिंगकर सर आपण इकडे प्रचार न केलेला बरा. पण हा गोवेकर मला माहिती आहे असं तसं नाही, शांत आहे, त्याला दंगे धोपे आवडत नाहीत. मी बरं, माझं काम बरं, माझी संस्कृती बरी, सभ्य आहे. पण सभ्य जरी असला तरी दिल्ली समोर मुजरे मारणारा गोवेकर नाही, आणि गोव्याला तसा मुजरा मारणारा मुख्यमंत्री सुद्धा पटणार नाही, आवडणार नाही.
अरे जा ना, दिल्लीमध्ये गेल्यानंतर सुद्धा ताट मानेने उभा राहायला पाहिजे. आहेत देशाचे पंतप्रधान आहेत, पण मी सुद्धा माझ्या गोव्याचा मुख्यमंत्री आहे. मी माझ्या गोव्याच्या मातीशी राखणारा, माझ्या देशाशी इमान राखणारा मुख्यमंत्री आहे. आणि मग प्रत्येक वेळेची एक गोष्ट असते. हे आता आज किंवा उद्या मला वाटतं अर्थसंकल्प जाहीर होतोय. निवडणूक आल्यानंतर एक तर मी मुंबईमध्ये बोलत आहे, तिथे बोलतोय की पंतप्रधान आणि मुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे राज्याचे असतात, कोणत्याही पक्षाचे नसतात. पंतप्रधान हे संपूर्ण देशाचे असतात, कोणत्याही पक्षाचे नसतात. आणि ते शपथ घेताना सुद्धा सर्वांची समान अशी शपथ घेऊन ते ते पद ते घेत असतात. आणि मग एखादा पंतप्रधान, एखादा मुख्यमंत्री एक पक्षाच्या प्रचाराला कसा काय येऊ शकतो? पंतप्रधान संपूर्ण सगळ्यांना सांगतात आज सुद्धा हे जे काय आहे आमचं, हे आमचं आहे, हक्काचं आहे. इकडे लोक जी आलेली आहेत ती भाड्याची लोक नाही, ती प्रेमाची लोक आहेत. आमच्यावरच्या प्रेमाने सगळे तुम्ही आलेला आहात. आणि मग आम्ही जे काय सांगतो, मगाशी ढवळीकर सांगत होते, मला ते सांगत होते की हा जो एक कायदा आहे, हा कायदा त्यावेळेला मगो पक्षाने आणण्याचा प्रयत्न केला होता, आणला होता, भाऊसाहेब होते, पण नंतरच्या सरकारने त्याची विल्हेवाट लावून टाकली. तो कायदा आपलं सरकार आल्यानंतर आपण तो आणणार होतो. ही आम्ही आमची वचनं देतो. पण वचनं देत असताना जर का कोणी विचारलं, अहो तुमच्याकडे आहे काय, तुम्ही आम्हाला सांगतात काही नाही, आमच्या हात रिकामे आहेत. आणि त्याच वेळेला बाजूला कुठेतरी देशाचा पंतप्रधान हा त्या जनतेला मी म्हणेन आश्वासन देतो का थापा मारतोय, तुम्ही ठरवायचं. कारण बिहारच्या जनतेने तो अनुभव घेतला. अशी एक मोठी सभा होती आणि ते सुद्धा करोड दो 50, आणि लोक पण बिचारी काय सांगत होते, और ज्यादा और ज्यादा, 1.25 लाख करोड बिहार की जनता देता हूं. प्रचार असल्यानंतर एकदा दोनदा, अहो गेल्या वेळेला महाराष्ट्राच्या प्रचाराला 27 वेळा येऊन गेले, 27. आणि काही बेलगामपणाने अशी सगळी आश्वासनाची खैरात करायची, आश्वासनाचा पाऊस पडायचा की समोरचा माणूस गांगरून जातो आणि त्याला वाटतं की आपला भाग्य विधाता आला आपल्यासमोर, द्या त्याला मत. आणि ती निवडणूक झाल्यानंतर बिहारमध्ये दाणादाण झाली ती तर गोष्ट वेगळीच आहे, पण त्याच्यानंतर मग तुमचा आमचा संबंधच नाही. मग कधीतरी पुन्हा निवडणूक आल्यानंतर नारळ हातामध्ये घेऊन येतात, खटाखट खटाखट फोडायचे, आपल्याला वाटतं आता आला विकास, आलाच आपल्या दारामध्ये, विकासाची गंगा आलीच दारामध्ये. मगाशी जे वेलिंगकर तुम्ही सर सांगितलं ना, मला काही कोकणी येत नाही, पण ते काय परिकर काय म्हणाले, टाळ्या मारो टाळ्या मारो, बरोबर ना? मी तुम्हाला सांगतोय त्यांच्या कार्यालयाला तर टाळं मारो टाळं मारो, मारा टाळं मारा त्यांच्या कार्यालयाला.
सरकारलाही टाळा मारा त्यांच्या. हे अशी लोक आता टाळलीच पाहिजेत, कारण जी नुसती आमच्या समोर येऊन निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी फेकाफेक करून जाणार असतील आणि 10 वर्ष संपूर्ण भोगल्यानंतर सुद्धा स्वतः गडगंज होत असतील आणि तुम्ही तसेच राहत असणार. बेरोजगार हटवणार कोणाचा? स्वतःचा. नाही हटवली त्यांनी बेरोजगारी, हटवली. खोटं कसे बोलतील ते? खोटं नाही बोलत कधी. पण बेरोजगारी हटवली ती स्वतःची हटवली, ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं, ज्या अपेक्षेने निवडून दिलं त्या जनतेची नाही हटवली. आज सुद्धा तरणे बाण आपले उमेदवार आहेत, मंत्र्याशी लढतायत, मोठी लढाई आहे, पण ही लढाई त्यांच्यासाठी नाही लढत, तुमच्यासाठी लढतायत ते. कशालाही मोठी टक्कर देत आहेत. काय दाभोळकरांचं काय चाललेलं आहे? चाललंय ना, शाळा चाललेली आहे, आणखीन काय त्यांच्यापर्यंत त्यांचं आयुष्य चाललंय. का शिवधनुष्य त्यांनी हातामध्ये घेतलेले आहे? वेलिंगकर सर सुद्धा का असा पिसाळून हा माणूस बाहेर पडलेला आहे? सगळे जर का ओरबाडून खात असतील, काय वेलिंगकर सरांना जमलं नसतं ओरबाडून खाणं? ओरपून ओरपून खात बसले असते आपले. पण नाही, माझं तत्व, माझी निष्ठा ही पक्षाची नाही, तर माझी निष्ठा ही माझ्या मातीशी आहे, माझ्या मातेशी आहे. अशी मानणारी जी लोक आहेत, मला खरंच अभिमान वाटतो. अशी लोक सुद्धा जिवंत आहेत आणि ही लोक जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत मला चिंता नाहीये गोव्याचं काय होईल, देशाचं काय होईल. मधल्या काळामध्ये ज्या काही निवडणुका झाल्या, मी मुद्दामून सांगायला तुम्हाला आलेलो आहे. दिल्लीची निवडणूक भाजपने जिंकली, आम्ही त्यांच्यासोबत होतो. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत, आम्ही प्रचार केला. कारण काँग्रेस नको, ज्या काँग्रेसने आपली संपूर्ण बर्बादी केली ती काँग्रेस नको, या विचाराने प्रेरित होऊन आम्ही सुद्धा त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या सोबत होतो. पण नंतर ज्या निवडणुका झाल्या, लोक कशी विचार करतायत, मला वाटतं गोवा सुद्धा तोच विचार करतोय. लोकसभेच्या प्रचंड विजयानंतर दिल्लीमध्ये 7च्या 7 खासदार हे भाजप, बाप बाप काही नाही, सगळे हे भाजपवाले धुवून टाकणार आहे ना. आणि झालं उलटच, कुठे गेले ते काय कळलंच नाही. औषधाला सुद्धा जेमतेम निवडणुका आल्या, बंगालच्या निवडणुका झाल्या, तमिळनाडच्या झाल्या, केरळाच्या झाल्या, आसामच्या झाल्या. एक आसाम वगळला तर सगळ्या राज्यांनी तिथे समर्थपणे उभा राहिलेला पर्याय म्हणून प्रादेशिक पक्षाला निवडून दिलं, पण कोणत्याही राष्ट्रीय पक्षाला राज्याची सत्ता दिली नाही. का झालं हे? आसाममध्ये दुर्दैवाने एक समर्थ पर्याय नव्हता. जी चिंता मला 2 महिन्यापूर्वी होती की गोव्यामध्ये सुद्धा काय होणार, पण गोव्यात आज मला खात्री आहे की आपल्या तिघांची जी महायुती झालेली आहे, हा एवढा समर्थ पर्याय यापूर्वी मला वाटत नाही गोव्यामध्ये कधी उभा राहिला होता.
देश तुम्ही सांभाळता आहात, सांभाळा. जोपर्यंत सांभाळता येत असेल तोपर्यंत सांभाळा, नाही तर तुम्हाला सुद्धा उद्या पर्याय उभा राहणार आहे. कोणी कोणी असा नाही की ज्याला पर्याय नाहीये. पण हे आमचं राज्य आहे. आम्हाला दिल्लीतला मुख्यमंत्री नको आहे, तो तुमच्याकडे ठेवा. आमची युती आणि इथली जनता ही समर्थ आहे की गोव्याच्या मातीतला माणूस इथला मुख्यमंत्री होईल. दिल्लीचं पार्सल आम्हाला नको आहे. गोव्यामध्ये आणखीन समर्थ माणसं आहेत ज्यांना गोव्याच्या अस्मितेशी काहीतरी एक नातं आहे, गोव्याच्या संस्कृतीशी काहीतरी एक नातं आहे आणि गोव्याच्या जनतेशी सुद्धा त्यांचं नातं आहे. हे नातं त्यांच्या अधिकारामुळे कधी तुटणार नाही, अशी नात्याची माणसं ही आमच्या युतीकडे आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं हा नुसता प्रचाराचा एक भाग झाला की आता तुमचाही काही वेळ जात नाही, आमचाही वेळ जात नाही आणि यांचाही कोणाचा वेळ जात नाही, म्हणून या सभा नाही आहेत. दाभोळकरांचं काय करायचं याच्यापेक्षा तुम्ही विचार करायचं की तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाचं आणि तुमच्या मुलाबाळांचं तुम्ही काय भविष्य ठरवणार आहात. हा आमच्या भवितव्याचा विषय नाहीये ना वेलिंगकरांच्या ना या आमच्या उमेदवारांच्या. ही आम्ही मतं जी मागतो आहोत ही तुमच्या भवितव्यासाठी मागतो. हे मत आम्हाला नकोय, हे मत तुमचं तुमच्यासाठी मी मागतोय. जो एक विश्वास तुम्हाला एक वाटला होता आणि त्या विश्वासावरती पाणी पडलं. आमच्याकडे आज मी म्हटलं ना, आमच्याकडे सत्ता नाही, काही नाही, काही नाही. आमच्या हात रिकामे आहेत, पलीकडे सत्ता आहे. 1000 कोटी देऊ, 5000 कोटी देऊ, 1 लाख कोटी देतील, देतील तेव्हा देतील, पण देण्यासाठी त्यांच्याकडे सत्ता आहे. आमचे हात रिकामे आहेत. आमच्याकडे आहे तो फक्त विश्वास आहे आणि विश्वासाला जर मत द्यायचं असेल तर मी म्हणेन फक्त या महायुतीलाच द्या, बाकी विश्वासाचा असं जपणार कोणी नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की फार पूर्वी shiv sena प्रमुख इथे आले होते, मागच्यामध्ये एक सभा होती, त्याही वेळेला आम्ही मगोबरोबर युतीचा प्रयत्न करत होतो. मी ढवळीकरांना म्हटलं की त्यावेळेला जर का आपली युती झाली असती ना तर ही लोक औषधाला सुद्धा शिल्लक राहिली नसती. तेव्हाचे दिवस होते ते वेगळे होते, आताचे दिवस वेगळे आहेत. पण एक गोष्ट मला असं वाटतं बरं आहे की काही वेळेला काही गोष्टी सहज होतात, त्याचं तेवढं महत्व कळत नाही. पण हा मधला जो काही काळ गेलेला आहे त्याच्यातनं अनुभवातनं आम्ही शाणे झालो, वेलिंगकर सर तुम्ही झालेला आहात आणि मला वाटतं गोवेकर जनता सुद्धा झालेली आहे. आपल्या सगळ्यांचा अनुभव हा एकच आहे की फसवणूक झालेली आहे आपली. आणि म्हणून आता एकमेकाला साथ देणारी माणसं पाहिजेत, एकमेकाला विश्वास देणारी माणसं पाहिजेत. आणि आम्ही जे काय करू हे केवळ आणि केवळ तुमच्यासाठीच करू आणि ते करण्यासाठी ही युती प्रचंड मताधिक्याने तुम्ही विजयी करा एवढीच एक प्रार्थना करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमांतक.